आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. पटोलेंच्या निलंबनाचेही पडसाद उमटण्याची शक्यता. पाच तारखेला दोन्ही ठाकरेंचा वरळीतील डोममध्ये मेळावा. आज मनसे नेते आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते करणार पाहणी. हिंदीचा जी आर मागे घेतल्यानंतर जंगी तयारी. मुख्यमंत्री फडणवीसांच्या निवासस्थानी डिनर डिप्लोमसी. मंत्र्यांना जेवणासाठी निमंत्रण. अधिवेशनातील रणनीतीवर चर्चा होणार. कोल्हापुरातील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय पवार यांची नाराजी दूर. आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार. नाराजीनंतर दिलेला पदाचा राजीनामा. माजी आमदार अपूर्व हिरे दुपारी बारा वाजता करणार भाजपात प्रवेश. उत्तर महाराष्ट्रात विरोधकांना एका पाठोपाठ एक धपके. महाराष्ट्र भाजपाची धुरा रवींद्र चव्हाण यांच्या हाती. आज पदभार स्वीकारणार. महाराष्ट्र भाजपा बळकट करणार चव्हाणांचा निर्धार. Beed विद्यार्थिनी विनयभंग प्रकरणातील विजय पवारचा आणखी एक कारनामा समोर. दोन वर्षांपूर्वी छळ झालेल्या मुलीच्या पालकांची तक्रार. मुलीला केबिनमध्ये बोलावून बॅड टच करायचे पालकांचा आरोप. शक्तीपीठ विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी राजू शेट्टी, ऋतुराज पाटलांसह चारशे जणांवर गुन्हे दाखल. महामार्ग रद्द करण्याची सरकारला सद्बुद्धी दे, शेट्टी आणि पाटील यांचं विठ्ठलाला घालणार साकडं. आज संत तुकाराम महाराजांची पालखी अकलूज ते बोरगाव श्रीपूर असा प्रवास करेल, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी माळशिरस ते वेळापूर असा प्रवास करेल. वारी दरम्यान कुठल्याही कारणानं वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास सरकारकडून चार लाखांची मदत. सरकारकडून नवं परिपत्रक. अपघातानं साठ टक्क्यांपेक्षा अधिक अपंगत्व आल्यास अडीच लाखांची मदत. साईबाबांना सर्वधर्मीय पूजतात, मात्र काहींकडून साईबाबांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य. साईंची बदनामी केली जाते, साई संस्थांचा आरोप. कोर्टातही धाव. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती आणि आडत व्यापारी यांच्यात वाद. शेतकऱ्यांना वादाचा फटका. संप मागे न घेतल्यास गाळे ताब्यात घेण्याचा सभापतींचा इशारा. अहिल्यानगरमध्ये दुधाचे भाव चार रुपयांनी पडल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका. संकटाने घेरलेल्या दूध उत्पादकांसाठी दुष्काळात तेरावा महिना. सरकारनं लक्ष घालण्याची मागणी. दलित असल्याच्या कारणावरून तरुणाला शिक्षकाची नोकरी नाकारली. Jalgaon च्या जामनेर येथील धक्कादायक प्रकार. मुख्याध्यापिकेविरुद्ध अॅट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल. जालन्यात बालविवाहाचं भीषण वास्तव. बाल कल्याण समितीनं चालू वर्षात रोखले तब्बल एकशे ब्याऐंशी बालविवाह. Dharashiv मध्ये चारशे लाडक्या बहिणींचं अनुदान बंद. कारण नसताना अनुदान बंद केल्याचा आरोप. महिला बाल विकासकडे तक्रार करणार.
दोन वर्षांत साडेतीन कोटींवर रोजगार निर्मितीचं केंद्राचं उद्दिष्ट. एक लाख कोटींच्या खर्चाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेलाही मंजुरी. बंगळुरूतील चेंगराचेंगरीला आरसीबी जबाबदार, कॅटचा ठपका. चार जूनला चेंगराचेंगरीत झालेला अठरा जणांचा मृत्यू. पोलिसांची बाजू कॅटनंच उचलून धरली. नालासोपाऱ्यात पोलिसांच्या जाचाला कंटाळून बिल्डरची आत्महत्या. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी. फ्लॅट पैशांसाठी पोलिसांनी बिल्डरकडे तगादा लावला होता, नातेवाईकांचा आरोप. वसई विरार महानगरपालिकेचे नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्यावर छापे. छाप्यांमध्ये आठ कोटींची कॅश आणि तेवीस कोटींच्या दागिन्यांचं घबाड सापडलं. आजपासून अमरनाथ यात्रेला सुरुवात. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वर सुरक्षा वाढवली. यात्रेकरूंचा पहिला जथ्था यात्रेसाठी रवाना. आजपासून पंतप्रधान मोदींचा पाच देशांचा परदेश दौरा. मोदींच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतला सर्वात मोठा दौरा. Brazil, Ghana, Trinidad, Tobago, Argentina, नामिबियाला भेटी देणार.